नमस्कार, आज आपण बिना दही बिना सोडा एकदम झटपट फक्त 5 मिनिटांमध्येच मुलांना आवडेल असा हा नाश्ता तयार करणार आहोत. हा नाश्ता करण्यासाठी एकदम सोपा आहे आणि खाण्यासाठी तितकाच टेस्टी. चला तर मग जराही वेळ न घालवता करूया रेसिपीला सुरुवात. हा टेस्टी नाश्ता बनवण्यासाठी इथे मी घेतलेली आहे अर्धा कप गव्हाचे पीठ. गव्हाचे पीठ आपल्याला सुरुवातीलाच स्वच्छ चाळून घ्यायचे आहे. यानंतर अर्धा कप गव्हाच्या पिठासाठी पाव कप बेसन पीठ घेणार आहोत. बेसन पीठ सुद्धा सुरुवातीला छान चाळून घेतले आहे. आता दोन्ही पीठ चांगले एकत्र मिसळून घेऊया. आता यामध्ये लागेल असे आवश्यकतेनुसार पाणी घालायचे आहे आणि पीठ मिक्स करत करतच याच्या छान गाठी मोडून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला थोड्याशा पाण्यामध्येच याच्या गाठी छान मोडून घ्यायच्या आहेत. गाठी छान मोडून झाल्या की पुन्हा यामध्ये थोडेसे पाणी घालूयात. आता पाणी घालून सगळे पीठ चांगले एकत्र मिसळून घेऊयात. तर इथे आपले पीठ एकदम मस्त स्मूथ असे तयार झाले आहे. यामध्ये पिठाची एकही गुठळी शिल्लक राहिलेली नाही. तुम्ही या पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकतात. हे पीठ जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा प्रकारचे बनवले आहे. आता आपण हे पीठ एका बाजूला ठेवून देऊया. यानंतर इथे मी एक कच्चे बटाटे घेतले आहे. वजनाने म्हणाल तर हे बटाटे 150 ग्रॅम इतके आहे. आता आपण या बटाट्याचे चांगले साल काढून घेऊयात. बटाटे साल काढून झाले की या बटाट्याला आपण जी मोठी छिद्र असणारी किसणी असते त्या किसणीने किसून घेणार आहोत. म्हणजे या बटाट्याचा किस चांगला मोठा मोठा असा पडतो. बटाटे किसून घेत असताना सावकाश अशी किसून घ्या, कारण किसणी हाताला लागू शकते. अशा प्रकारे इथे मी सगळे बटाटे छान किसणीने किसून घेतले आहे. आता या बटाट्याला 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. असे केल्यामुळे बटाट्याला जे स्टार्च असतील तर ते निघून जातील. 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर आपण हा बटाट्याचा किस एका किचन टॉवेलवरती पसरून ठेवणार आहोत. असे केल्यामुळे बटाट्याचा किस सुद्धा छान निथळला जातो किंवा कोरडा होतो. यानंतर जे पीठ आपण भिजत ठेवलेले होते यामध्ये काही साहित्य घालणार आहोत. तर अर्धा इंच आल्याचा किस, 2 चमचे बारीक चिरून घेतलेला कांदा, 2 बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, यासोबतच पाव वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे. हे सगळे साहित्य घालून सुरुवातीला हे सगळे जिन्नस चांगले एकत्र मिसळून घेऊयात. सगळे जिन्नस चांगले एकत्र मिसळले गेले की यानंतर यामध्ये काही मसाले घालणार आहोत. सुरुवातीला आपण यामध्ये हिरवी मिरची घातलेली होती, त्यामुळे अगदी छोटा 1 चमचा लाल तिखट घालणार आहोत.
तिखटाचे प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक घालू शकतात. या नाश्त्याला रंग छान यावा यासाठी पाव चमचा हळद घालायची आहे. यासोबतच अर्धा चमचा पावभाजीचा मसाला घालणार आहोत. इथे तुम्ही मॅगी मसाला घातला तरीसुद्धा चालेल. आणि सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ घालायचे आहे. सगळे मसालेसुद्धा यामध्ये छान मिसळून घेऊयात. तर इथे आपले एकदम मस्त असे हे मिश्रण तयार झाले आहे. तुम्ही या मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहू शकतात. मिश्रण तयार करेपर्यंत इकडे आपल्या बटाट्याचा किस सुद्धा छान सुकला आहे. एकदम सुटसुटीत असा झाला आहे. असा किस झाला की आपण हा किस एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता नाश्ता कसा बनवायचा ते पाहूयात. त्यासाठी गॅसवरती पॅन किंवा तवा गरम करून घ्यायचा आहे. तवा चांगला गरम झाला की यामध्ये अगदी चमचा ते 2 चमचे तेल घालूयात. यानंतर जे आपण तयार करून घेतलेले मिश्रण होते ते 1 चमचा घालून हलक्या हाताने पसरून घेणार आहोत. जसे की आपले टिक्की असते किंवा छोटे छोटे पॅनकेक असतात, सेम त्या पद्धतीने हे मिश्रण घालायचे आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे येणारी प्रत्येक रेसिपी ही सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. सबस्क्राईब करणे हे पूर्णपणे निशुल्क आहे. आता जो बटाट्याचा किस तयार करून घेतलेला होता तो अशा प्रकारे यावरती पसरून घेणार आहोत. इथे जर तुमचा तवा मोठा असेल तर अजून एक नाश्ता सोडून घेतला तरी सुद्धा चालेल. जेव्हा या नाश्त्याची वरची बाजू पूर्णपणे कोरडी होईल तेव्हा या नाश्त्याची बाजू पलटी करून घेऊयात. बाजू पलटी केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकतात की आपला नाश्ता किती मस्त असा दिसत आहे. बाजू पलटी केल्यानंतर या नाश्त्याला 2-3 मिनिट छान तळून घेऊयात किंवा भाजून घेऊयात. तर इथे आपला एकदम मस्त क्रिस्पी असा हा नाश्ता तयार झाला आहे. आहे ना बिना दही बिना सोडा एकदम झटपट असा हा नाश्ता. हा नाश्ता मुलांच्या टिफिनमध्ये दिला तरीसुद्धा चालेल. टोमॅटो केचपसोबत किंवा दह्यासोबत हा नाश्ता एकदम भारी असा लागतो किंवा हा नाश्ता नुसताच खाल्ला तरीसुद्धा एकदम छान असा लागेल. तुम्ही असा नाश्ता एकदा नक्की बनवून पहा आणि कसा झाला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.